छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्व ला-, सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार आणि लाडक्या भावांनाही. पावसामुळे जरा गडबड झाली आहे, परंतु आज आपल्या देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये विविध लोकाभिमुख कल्याणकारी योजनांचे कार्यक्रम सुरू आहेत. आज खऱ्या अर्थाने मोदीजींच्या हस्ते जे योजना सुरू झाली, आ, आपली एक माता सुरक्षित ना महिलांसाठी अभियान ते आणि सशक्त नारी आणि, आणि, अ, प-, सशक्त परिवार हे अभियान जे सुरू झालेलं आहे ते केवळ आणि केवळ या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणी, माता भगिनी यांच्या आरोग्याची काळजी घेऊन व मोदी साहेबांनी आज आपला पंच्याहत्तरवा वाढदिवस, अ, व सुरुवात केली त्याची. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये, अकरा वर्षामध्ये आज मोदीजींनी जे काम केलं हे काम आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. आपला देश पुढं चालला आहे आणि दोन हजार चौदा नंतर आणि म्हणूनच आज संपूर्ण मुंबईला देखील कार्यक्रम होते. आज आपल्या इथे पण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि यामध्ये देखील जवळपास एक, एक हजार नऊ गावं आणि चारशे एकतीस ग्रामपंचायती या गावांचा विकास होणार, गावं समृद्ध होणार. आता महात्मा गांधी म्हणायचे शहराकडून चला खेड्याकडे. आता खेडं मजबूत झालं, गाव मजबूत झालं तर तालुका मजबूत होणार आहे, तालुका मजबूत झाला तर जिल्हा मजबूत होणार आहे आणि जिल्हा मजबूत झाला तर राज्य मजबूत होणार आहे आणि म्हणून राज्य मजबूत झालं तर आपला देश मजबूत होणार आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं जे काही स्वप्न आहे हे स्वप्न साकार करण्यासाठी आज आपण सगळेजण कामाला लागलेलो आहे. महाराष्ट्र सरकार देखील यामध्ये दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीस ये हा जो रोडमॅप आपण तयार केलेला आहे तो रोडमॅप या ठिकाणी त्याच्यावर काम सुरू आहे. आणि तर यामध्ये जे काय आपण पाहतोय की दोन हजार चौदा ची परिस्थिती, पूर्वीची परिस्थिती पाहिली आपण आणि त्यानंतर या महा देशामध्ये झालेला विकास आपण पाहिलेला आहे. आणि म्हणूनच आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरून चौथ्या पाचव्या नंबरवर आली, चौथ्या नंबरवर आली, आता तिसऱ्या नंबरवर आणण्या आणण्याचा संकल्प आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा जो आजचा पंच्याहत्तरवा त्यांचा वाढदिवस आहे, हा अमृत महोत्सवी वाढदिवस संपूर्ण राज्यभर आपण मोठ्या दिमाखात लोकाभिमुख कल्याणकारी कार्यक्रमाने राबवतोय. आज या ठिकाणी पंधरवडा सेवा सेवा पंधरवडा देखील आहे. त्या सेवा पंधरवड्यामध्ये गाव गावाचं तर मला वाटतं जे गा गाव जे विकसित करण्यासाठी शिवो आपले साहेबांनी सांगितलं की गावामध्ये आपल्याला काय काय करावं लागेल, गावाचा विकास करण्यासाठी रस्ते, दिवाबत्ती, पाणी. मी येताना बघितलं अनेक सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. तुमच्या मला वाटतं खूप रस्ते कॉन्क्रीटचे झाले इकडे, पैसे तुम्हाला जास्त मिळालेले आहेत शासनाच्या माध्यमातून. आणि एक समाधान आहे की या गावामध्ये खेड्यामध्ये देखील चांगले कॉन्क्रीटचे रस्ते, या गावामध्ये हेलिकॉप्टर उतरण्यासाठी हेलिपॅड देखील आहे. म्हणजे हा गाव देखील समृद्ध आहे, हा गाव आघाडीवर आहे. आणि मग अशीच गावं जी आहेत आपली चारशे एक एक हजार नऊ गावं, ही गावं अशाच प्रकारची समृद्ध झाली पाहिजे. समृद्ध गाव झालं की त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या गावातल्या ग्रामस्थांना विकासाच्या योजना मिळतात. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्याला माहीत आहे की अनेक योजना आपण केल्या, पाणंद रस्त्यांच्या योजना असतील, गाव तिथे रस्ता असेल, ते ज्या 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 काही योजना आपण केल्या, त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाही केली. ती योजना देखील आपण सगळ्यांनी त्याचाही लाभ घेतला. शेतकऱ्यांच्या शेतकरी सन्मान योजना आपण केली, ज्येष्ठांची आपण योजना केली. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, कोणी किती आरोप प्रत्यारोप आणि काही खोटे अफवा पसरवायचा प्रयत्न केला तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही.
कारण शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांचं सरकार हे खऱ्या अर्थाने लोकाभिमुख सरकार आहे आणि म्हणून गावाचा प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे आणि म्हणून गाव समृद्ध झालं पाहिजे. आता मोदीजींनी आज देखील सांगितलं, सकाळी स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार अशा प्रकारची जी काही त्यांनी योजना केली आणि त्यामध्ये म्हणजे त्यांच्या आरोग्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं स्वास्थ्य आरोग्य चांगलं असलं पाहिजे, त्यांच्या तपासण्या झाल्या पाहिजे. आपल्या महिला भगिनी कुटुंब चालवत असताना आपल्या तब्येतीकडे हेळसांड करतात आणि मग अशा प्रकारचे काही आजार जे दुर्धर आजार आहेत ते आपल्याला त्याच्याने आपण ग्रस्त होतो. आणि म्हणून मी माझ्या वाढदिवसाच्या वेळेस देखील आपले आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सर्वायकल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर असेल, ओरल कॅन्सर असेल याची तपासण्या सुरू केल्या. एक कोटी आपल्या महिलांची तपासणी झाली आणि त्यामुळे अनेक महिलांना सुरुवात त्याच्यामध्ये त्या आजाराची झाली ती त्याच्यामध्ये आपल्याला शोधता आली त्या आपण तपासणी केल्यामुळे आणि त्यामुळे त्याच्यावर उपचार झाला, त्या आपल्या महिला भगिनी त्यामध्ये बऱ्या झाल्या. आणि त्यामुळे अर्ली डिटेक्शन, लवकर निदान झालं पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून prevention is better than cure म्हणतो आपण. आजार होण्याच्या अगोदर आपल्याला त्याच्यावर होऊ नये म्हणून आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी आज जे अभियान सुरू केलेलं आहे हे केवळ महिला म्हणजे माता सुरक्षित तर परिवार सुरक्षित ही देखील हे देखील अभियान आपण सुरू केलं होतं. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त देखील त्यांनी या देशातल्या सर्व माता भगिनी, मुली बाळी यांची सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. आणि कुटुंबातली आपली प्रमुख महिला सुरक्षित असेल तर कुटुंब सुरक्षित आहे. आणि म्हणूनच आपण देखील या सर्व योजनांचा लाभ घेतला पाहिजे, तपासण्या करून घेतल्या पाहिजे आणि येणाऱ्या पुढच्या आजाराला थांबवलं पाहिजे. इकडे आमचे सर्व लाडके भाऊ भाऊ आहेत, वारकरी आहेत, सगळे आहेत. आणि म्हणूनच हे जे काय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे हे अभियान गावाला समृद्ध करण्यासाठी आहे. आणि गावाला समृद्ध करण्यासाठी बघा, महात्मा गांधी, तुकडोजी महाराज, गाडगे बाबा यांनी ग्राम विकासाचं स्वप्न पाहिलं, परंतु स्वातंत्र्याच्या साठ वर्षानंतर देखील ते स्वप्न स्वप्नच राहिलं. परंतु ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे करताय.
आणि म्हणून कधी नाही तेवढी ताकद पंचायत राज व्यवस्थेला मोदीजींनी दिलेली आहे. आणि म्हणून त्याच प्रेरणेतून आपल्या राज्य सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी देखील हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केलेलं आहे. या योजनेमधून देखील आज पुढं गावाचा विकास होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना गावाचा विकास हे काळाची गरज आहे आणि म्हणूनच प्रत्येकाला गावाची आवड असते. मी देखील माझ्या गावाला जातो. मी गावी गेलो की लगेच बातम्या येतात मीडियामध्ये, बरोबर ना? गावाला कशाला गेला? परंतु मी गावी गेल्यानंतर मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी शेतीत जातो, शेती करतो. आमचा श्रीकांत पण शेतीमध्ये त्याला आवड आहे. वेगवेगळ्या प्रकारची तिथे शेती झालेली आहे, नैसर्गिक शेती आपण करतो आणि तिथं आपल्याला ऊर्जा, प्रेरणा मिळते. परंतु मी गावी गेलो की मी फ्रेश होतो, पण जे विरोधक आहेत ते डिप्रेस होतात आणि विरोधकांचे चेहरे डिप्रेस होतात, मी फ्रेश ते डिप्रेस, मला काय फरक पडत नाही. मी आपलं माझं काम करत असतो. आणि म्हणून गावाचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. शेवटी गाव, आता लोक बघा, लोक शहराकडून आता आमच्या गावी पण मी जेव्हा जातो तिथे अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकारी, सी ओ सगळ्यांना सांगतो की इथं उत्पन्नाचं साधन तयार करा, लोकांच्या, मुलांच्या, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. आणि ते काम आपण सुरू केलं. शहरामध्ये गेलेली मुलं, तरुण वापस परत गावाला जायला लागलेली आहेत. आणि म्हणून हे गाव समृद्ध योजना जी आहे याची फलश्रुती अशाच प्रकारे झाली पाहिजे. आणि म्हणून आपण या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सामील व्हा. जे जे काय आपल्याला मदत लागेल, तुम्हाला पण बक्षीस भेटलं ना आपल्या त्या
हंड्रेड डेचं पहिलं बक्षीस.
शंभर दिवसाचं पहिलं बक्षीस आपल्या ठाणे जिल्ह्याला मिळालं, हे देखील जिल्हा परिषदेला. आणि आता कलेक्टर पण नवीन आलेत, नवीन नवीन योजना त्यांनी करायच्या आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पानंद रस्ते आहेत, दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरं आहेत, तिसऱ्या टप्प्यात नाविन्यपूर्ण योजना आहेत. या सर्व योजना बघा, पारंपरिक पद्धतीने तर कोणी पण काम करतं, परंतु पारंपरिक पद्धतीला थोडं बाजूला, ते तर ठीक आहे, परंतु नवीन नवीन आपल्याला काय करता येईल, नाविन्यपूर्ण काय करता येईल. या आपल्या जिल्ह्यामध्ये असे शेतकरी आहेत, प्रगत शेतकरी, की आधुनिक पद्धतीने शेती करतात. आपल्या इथलं भाजीपाला परदेशामध्ये जातो, बरोबर ना? तुमचं भेंडी वगैरे एक्सपोर्ट करतो आपण, आणि त्यामुळे आपला प्रगत शेतकरी आहे. मला आठवतंय कुठल्या तरी गावात आपण, श्रीकांत माझ्याबरोबर होता, आपण कुठल्या गावी बघितलं तो कावडीने पाणी घालत होता डब्यात, मलंगगड पट्ट्यामध्ये, आणि आम्ही जाताना बघितलं की चांगलं हिरवीगार भाजी कसली तरी होती, टोमॅटोची का वांग्याची भाजी होती लावलेली, आणि तो कावडीने पाणी घालत होतो दोन डब्याने. आणि नंतर त्या ठिकाणी खासदारांनी त्याची खोदाई केली, जिथं पाणी होतं त्याचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं, आता पाणी. आणि ते कुठला एक तलाव नाही, एक तलाव आपण केला ना तो वाकळण, बऱ्याच तलावामध्ये बऱ्याच जिथं जिथं पाण्याचे सोर्स होते त्याचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि तिथं आता लोक भाजीपाला बारा महिने घ्यायला लागलेत. हे आमूलाग्र बदल आहे, हा प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला वाकळण बऱ्याच तलावामध्ये बऱ्याच जिथं जिथं पाण्याचे सोर्स होते त्याचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि तिथं आता लोक भाजीपाला बारा महिने घ्यायला लागलेत. हे आमूलाग्र बदल आहे, हा प्रयत्न केला पाहिजे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला समृद्ध करायचं असेल तर ही काळाची गरज आहे. शेतकरी आपला अन्नदाता आहे आणि म्हणून हे आपलं सरकार सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्याला कधीही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. हा शेतकरी आपला आता एक कष्टकरी जो आहे हा मायबाप आहे आणि म्हणूनच हे सरकार जे आहे हे सर्वसामान्यांचं सरकार. आणि या सरकारमध्ये आता कलेक्टर आहेत, सी ओ आहेत, त्यांचे सर्व अधिकारी आहेत. हा जिल्हा जो आहे, जसं तुम्ही त्या शंभर दिवसाच्या ह्याच्यात पहिल्या नंबरला आणला, तसाच या या योजनेत देखील आता इथं अडीचशे कोटी रुपये बक्षीस आहेत. मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे बक्षिसं कधी नव्हती. दीड लाख झाडं तुम्ही लावताय, वृक्षारोपण देखील महत्त्वाचं आहे. आणि मी कालच कलेक्टरना सांगितलं परवाच्या दिवशी की या ठिकाणी या ठाणे जिल्ह्यामध्ये जिथं जिथं वाहतूक कोंडी होती आहे, वाहतूक कोंडी देखील आपल्याला दूर केली पाहिजे आणि त्यासाठी देखील चांगले रस्ते पाहिजेत. चांगले रस्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास होतोय, मेट्रोची कामं सुरू आहेत, मेट्रो येते आहे, रस्ते येत आहेत, फ्लायओव्हर होत आहेत आणि त्यामुळे हा संपूर्ण ठाणे जिल्हा जो आहे हा ठाणे जिल्हा एक प्रगत जिल्हा झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा जिल्हा ठाणे जिल्हा झाला पाहिजे, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी एका आपल्या देशाला एक नवीन आयाम दिलेला आहे, एक नवीन उंची दिलेली आहे. या संपूर्ण जगभरामध्ये आज आपला देश आत्मनिर्भर होतोय. आज देखील मोदी साहेबांनी सांगितलं, जे जे आपल्याला लागतंय वस्तू असतील, ज्या ज्या गोष्टी असतील त्या आपल्या देशामध्येच झाल्या पाहिजे. मेड इन इंडिया ही आपण वापर केला पाहिजे, स्वदेशी स्वदेशी वस्तूचा वापर केला पाहिजे, आत्मनिर्भर झालं पाहिजे, दुसऱ्या देशावर आपल्याला अवलंबून राहता कामा नये. अशा प्रकारचा संदेश मोदीजींनी आज दिलेला आहे, तो देखील आपण आचरणात आणला पाहिजे. याचं कारण शेवटी आपण हा भारत हा नया भारत आहे. पूर्वीचा भारत आपण पाहिला आहे. पाकिस्तानचे लोक, आतंकवादी लोक आपल्यावर हल्ला करायचे. सव्वीस अकरा बॉम्ब स्फोट, पहलगामला झालेला हल्ला, अशा प्रकारचे दुर्दैवी हल्ले पाकिस्तान यापूर्वी करत होता, परंतु त्याला कधी उत्तर दिलं जात नव्हतं. परंतु ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय लष्कराने त्याला जशास तसं पाकिस्तानला उत्तर दिलं. ईट का जवाब पत्थर से दिला आणि गोली का जवाब गोले से दिला. आणि म्हणूनच या आतंकवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या लष्कराच्या जवानांनी केलं. त्यांच्या पाठीशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी भक्कमपणे उभे राहिले. ही देशभक्ती आहे, हे देशप्रेम आहे. आणि त्यामुळे मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त खूप सगळीकडे कार्यक्रम सुरू आहेत. एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदीजी यांची ओळख आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन, या देशाचा दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत हा आपल्याला स्वप्न जे आहे ते पूर्ण करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये देखील प्रत्येक गाव मजबूत केलं पाहिजे, प्रत्येक तालुका मजबूत केला पाहिजे, जिल्हा मजबूत केला पाहिजे आणि मग आपला देश मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आजच्या या दोन्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि सेवा पंधरवडा या दोन्ही कार्यक्रमाला, उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना आपल्या वतीने, महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि यापुढे देखील त्यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास असाच पुढे होत राहो अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.